मराठीतले कोडे त्याची मराठीच उत्तरे. करा विचार थोडा कारण उत्तर आहे सोपे, उत्तर आहे सोपे.
नमस्कार, मी Chitra Pendse. आज नवीन कोडी घालणार आहे, पण त्याआधी Chitra Pendse हे चॅनल सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. मित्र, मैत्रिणी, नातेवाईकांना हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. चला आता कोडी घालायला सुरुवात करते. रस्ता नाही, सिग्नल नाही, रहदारीत मी अडकत नाही, आकाशात घेऊन भरारी, दूर दूरचे प्रवास करी. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे विमान. बेरीज वजाबाकी गुणाकार नि भागाकार, टक्केवारी काढण्यात मी आहे हुशार. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे कॅल्क्युलेटर. रोज भरून जातो, रिकामा होऊन येतो. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे जेवणाचा डबा किंवा lunch box. काळ्या पांढऱ्या चौकड्यांचे रणांगण, तिथे दोन संघात चाले आक्रमण. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे बुद्धिबळाचा डाव. आधुनिक भारताचे शिल्पकार, अणुऊर्जेचा सांभाळला भार. ओळखा पाहू ते कोण? उत्तर आहे डॉक्टर होमी भाभा. कोडी सोडवायला मजा येते ना? मग प्लीज Chitra Pendse हे चॅनेल सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. पुढील भाग लवकरच घेऊन येऊ. तोपर्यंत बाय बाय.